बाप म्हणजे कसा वाल्या कोळ्याची जमात, त्याच्या पापामध्ये कोणी नाही वाटेकरी होत. ओ बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल. बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल. असं कोरोनाचं सावट होतं. एवढा मोठा आजार होता तरी घरातला बाप सगळ्यांना घरी ठेवून सगळ्यांना घरी ठेवून कुठे गेले माहिती? बाजारामध्ये. मग त्यांना एकदा मुलांना विचारलं, बाबा तुम्हाला नाही का हो कोरोनाची लागण होत? ते म्हणे, अरे माझं काय राहिलंय, मी गेलो तरी चालेल, पण तुम्ही जगले पाहिजे. आमच्याकडे निमगावला पाहुण्यांचं कुटुंब आहे. रोज त्यांना मुलांना फोन करायचा, अरे तोंडाला मास्क लावित नाहीस तू, दुकानावर बसला. रोज त्यांना फोन करायचा, का रे कुठे गेलता तू आज? आणि स्वतः तर मास्क लावायचं सारखं. सगळ्यांची काळजी घेणाऱ्या माणसालाच कोरोना झाला. सगळ्यांची काळजी म्हणजे कधी कधी असं होतं, आता ते प्रारब्धाचा संचिताचा भाग नाही, ती एखाद्या माणसाने माणसाच्या सानिध्यात आलं की काम बिघडलं. म्हणून अजून दोन तीन महिने तरी टाइम आहे आपल्याला याच्यातून मार्ग निघाय. आणि अजूनही काही माहित नाही, सांगताच येत नाही कोणाला कुठं जायचंय. पण तरी सावध होण्यासाठी प्रवचन आहे. सावध झालो सावध झालो हरीच्या आलो जागरणात. मग मग तुम्ही म्हणता महाराज एवढ्या दिवसांना मंदिर मंदिर, मग तुमचा देव कुठे गेला? तर आता ऐका, हे सगळे माणसं एकत्रच आले. सगळ्यांना एकत्र आणायचं काम कोणी केलं असेल तर यानं केलं. एवढे सगळे लोक एकत्रित आले. एखादं भोंग बंद करा, मग त्याच्यातून थोडं, नाही तर साव भोंग बंद केलं तर थोडं बरं पडेल. एकच युनिट ठेवायचं म्हणजे मग लोड येणार नाही त्याच्यावर. तर साऊंड बंद करा, नाही फिरवायचं नाही, ते लाईट कमी पडायला त्याला, मशीन हे झालं जास्त. आपल्या जीवनामध्ये बघितलं का तुम्ही, ह्या कोरोनानं सगळे एकत्र आणले. आई कधीच मुलगा घरी येत नव्हतं, ते घरी आले आता. कधीच त्याला ड्युटीला गेलं, लग्न झालं आणि ते कार्टन जे गेलं आलंच नाही. पण ते आता सहा महिने झाले आई पशी येऊन राहिले, तरी आई त्याला एका शब्दानं म्हणली नाही, भाऊ अरे एवढे दिवस तू कधी नाही आला ना, आता आला ना, इतकं का चांगलं काम आहे. ह्या सगळ्या ह्या मोठ्या आजारानं माणसं एकत्रित आणले. आईची मुलाची गाठ झाली, फक्त एवढा धोका झाला की माणसं माणसापासून दूर गेले आणि माणसालाच माणसाची भीती वाटायला लागली.
मग तुकाराम महाराज म्हणतात, बाबा आमच्या काळामध्ये आजार आला होता, आमच्या काळात लोक मेले, पण त्या काळामध्ये यंत्रणा नव्हती, काय नव्हती. दुर्गादेवी नावाचा दुष्काळ पडला, सगळे माणसं मरायला, खाण्या वाचून माणसं मेले, खायलाच काही नव्हतं. अशा अवस्थेमध्ये आमच्या लोकांनी आम्हाला सपोर्ट केला. असे काळातही आमच्या लोकांनी आमच्यावर प्रेम केलं, आम्हाला जपलं आणि त्या संकटातून आम्ही दूर झालो. दुर्गादेवी नावाचा दुष्काळ पडावा, खायला भाजी सोडून काही नसावी आणि शेतातली आणलेली भाजी शिजवून त्याच्या त्याच्यावर आपला उदरनिर्वाह करावा, अशी अवस्था तुकोबरायची त्या काळात. सावतो सावतो महाराजांच्या काळामध्ये पटकीचा आजार आला होता. ते आजार असा होता, त्याला पटकीचा आजार म्हणायचे. त्या आजारावर मात करण्यासाठी सावता महाराजांना एक भोंग बंद करता का ते काय नाही जमत, मशीन मोठं आहे का? हा व्होल्टेज कमी पडत आहे, ते जास्त लावल्यामुळे मग ते जड होईल.
एकच लावा फक्त.
एक लावल्यावर कमी पडेल. हा साऊंड एक बंद करा बरं, हे इकडलं. आपल्या जीवनामध्ये आपल्याला हा आजार आता कळला, त्या काळामध्ये सुद्धा सावता महाराजांच्या काळामध्ये इतका मोठा आजार आलता की माणसं मरायचे, आणि तरी त्या आजारावर मात करणारं औषध त्यांना तयार केलं. आणि मग हे औषध तयार केल्यावर लोकांना असं वाटलं की हे जर उद्या यांना औषध दिलं तर हे लोक सगळे मरती मरणार नाहीत. पण काही लोकांनी सावतोबा महाराजांना त्रास द्यायला सुरुवात केलं. हे आजारावर मात करणारे संतही होते त्या काळात, आणि संत हे त्या काळात ते काम करत होते. आपल्याही काळामध्ये आपण काम करतो, पण आपल्याकडे थोडा फरक आहे. आपल्याकडे डॉक्टरची यंत्रणा आहे, तुम्ही पाहिलं असेल, माणसं गावात आले तर माणसं त्यांना बोलायची बंद झालेत. आता आपल्या संगमनेरची घटना आहे, आमच्या कळसचा पोरगा बेंगलोरहून गाडीत निघाला, त्याला आई म्हटली ये बाबा गाडीमध्ये, माझा तो मुलगा आहे. आणि मग तो बेंगलोरहून एका ट्रक मध्ये बसून आला, पण त्याला इकडे येत असताना अडचणी येत असल्यावर त्याला बऱ्याच अडचणी आल्या. मग घरातले माणसांनी सपोर्ट करायला पाहिजे, पण घरातले माणसं फोनही उचलायला तयार नाहीत. याचं उत्तर असं आहे, आई म्हणते पण भाऊ म्हणतोय का नाही म्हणतोय, भाऊजाई म्हणते का नाही म्हणते, कारण हे लोक संशयास्पद आहे. जवळजवळ आजारातून बरं होण्यासाठी आपल्या माणसाची गरज असते. नेमकं ह्या काळामध्ये असं झालंय, आपले माणसंच आपल्या जवळ नाही आहेत. आमच्या निमगावची एक महिला स्वतःचे माणसं जवळ येत नाहीत ह्या धोक्यानं मेली.
तिला आजार नव्हता कोरोना, पण माझेच माणसं माझ्या जवळ येतच नाहीत, मला कुणाला काय दुःख सांगावा कळत नाही. याच्यामुळं ती माणसं मृत्यू पडतात. याचं उत्तर असं आहे, ह्या सगळ्या संकटाला सामोरं जाण्यासाठी ईश्वराने एक वेगळी ताकद द्यावी प्रत्येकांना, एक वेगळ्या पद्धतीनं जगावं, लांब लांब राहावं आणि आपलं जीवन प्रसन्न करावं. कारण पुन्हा नरदेह नाहीये, पुन्हा यायचंच नाही. आता आलात ना, आताच आलात, पुन्हा कधीच येणार नाही. आणि जे गेले ते आलेच नाहीत परत, आपणही येणार नाहीत. आपल्याला माहिती आहे परत यायचंच नाहीये. आपण सगळ्यांनी इथून पुढं सावध होणं साव आणि गरजेचं आहे. आणि म्हणून इथून पुढं मला तर वाटतच नव्हतं की हे पुढं भविष्यात असं सगळं चालू होईल, कारण हे सगळा मोठा धोका होता. याच्यावर फक्त मात करणारी शक्ती आपल्या हृदयात आहे. आपण काय केलं, आपण स्वकर्तृत्वान झालं पाहिजे, निरोगी झालं पाहिजे. आता जे लोक बिड्या वडतात त्यांना वडायला पाहिजे का आता?
नाही.
ज्यांना तंबाखू खाते त्यांना खायला पाहिजे का आता?
नाही.
ज्यांना जुगार खेळतात, आकडे लावतात किंवा ह्या जी गोष्टी करतात ह्यांना हे सगळं बंद केलं पाहिजे. ज्यांना मांसाहार करतात त्यांना बंद केलं पाहिजे. आपण कसं तंदुरुस्त होऊ, आपण कसं निरोगी होऊ. आता हे सगळ्या काळामध्ये ज्यांना जास्त धोका आहे त्यांना फक्त व्यसनी लोकांना जास्त धोका आहे. माळकऱ्याला कोरोना झाला असं थोडं नाहीये निर्व्यसनीवाल्याला, का तर त्याच्या शरीराची प्रतिकार शक्ती चांगली आहे, त्याला नाही होणार. पण ज्याच्या शरीरात मुळातच शरीर नासका आहे, मुळातच त्याच्या शरीराला व्यसनाचा आजार आहे, मुळातच त्याचं शरीर असं विचित्र आहे, अशा लोकांनाच तो आजार झाला. आणि म्हणून सगळ्यांना विनंती करतो, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आईता आला घर पुसुनी, त्या काळात म्हणायचे. पण आताचा काळ असा आलाय, देवाचंच मंदिर बंद आहे, दिंड्या बंद झाल्या, वाऱ्या बंद झाल्या, पण तरी संप्रदायाचे आवड कमी नाही झाली. का कमी नाही झाली? संप्रदायाची आवड का कमी नाही झाली याचं कारण कळलं का? माणसाचं शेवटी त्याच्यावरच आहे. माणसं म्हणत असत बघा, सगळे लोक आपल्यावरले कोपावत, पण देव कधी माणसावर, देव जर कोपला ना माणसाचं काय खरं नाही. आणि नेमकं बरं का, या काळामध्ये देवच कोपला, त्याला दोन कारण आहेत. आता आमचे कीर्तनकार लोक जरी असतील, आमच्याही लोकांना इतकी धावपळ झाली होती की त्यांना किती कीर्तन करावं, किती पळावं, अजिबात. पण आता असं झालंय, आता असं झालंय की कुणाला कुठं जायचं राहिलं नाही, यायचं राहिलं नाही. अशा अवस्थेमध्ये सगळे लोक फक्त जगण्याचा प्रयत्न करतात. कसं जगायचंय अजिबात माहित नाही, कोणत्याच गोष्टी जवळ नाही आहेत, तरी जगण्याचा आनंद घेत असतात. आता बघितलं असेल तुम्ही, एवढे दुष्काळामध्ये, एवढे काळामध्ये काही बाप मुलीचे लग्न करायला चार पाचच माणसं झालं लग्न, साधारण माणसं तसं झालं लग्न. आता दुसरं सांगू का तुम्हाला, हे ओझं म्हणून नाही, कर्तव्य म्हणून पार पाडतात, ओझं म्हणून नाही. तसं वडिलांचं काम, त्यांना कुणाचा जिव्हाळा.